सुंदर ते कोकण आणि त्या कोकणातलं छोटंसं आमचं गाव. तर नमस्कार मंडळी, स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या महाराष्ट्राचा तुमचा वैभव घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर हा आहे मे महिना. मे महिन्यातल्या सुट्टीमध्ये आम्ही खूप मजा केली, जंगल फिरलो, रिसॉर्टला गेलो. तर ही मजा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चला तर मग आजचा व्हिडिओ चालू करूया. एका आठवड्यासाठी आम्ही गावाला आलो आहे. मे महिन्यात दरवर्षी येतो आणि दरवर्षीप्रमाणे मम्मीने घावणे आणि काजूची चटणी मस्त अशी केली होती. आता एक आठवडा गावाला राहायचं आहे. लग्न समारंभ सगळ्याच गोष्टी आहेत, ते का आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार नाही आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण समोर दिसणारा हा जंगल बघणार आहोत. तत्पूर्वी आपण मस्त असे घावणे आणि चटणी खाऊया. रात्रीच्या जेवणासाठी कोलंबी आणि मच्छी साफ केली. आत्ता आपण जाणार आहोत जंगलामध्ये. समोर दिसणारा भव्य असा जंगल आम्हाला परिचयाचाच आहे. इथे मस्त असा रानमेवा दिसतो. तर सगळे आम्ही भावंड, मम्मी आणि आत्या मिळून जंगलाच्या दिशेने निघालो. आत्ता आपण जंगलाच्या मध्यभागी आहोत. गावापासून जंगल अगदीच जवळ आहे आणि पायवाट ही तशी चांगलीच आहे. हा एक काजूचा झाड आणि इथे पडलाय काजू. हा गर काढून भाजून खायचा आहे. मोना काजू घे. वाव, पप्या त्याला दे.
एकदम रसरशीत.
हे तू काय फाटी घ्यायला आलीस काय? हा, तुला कशाला आणलाय?
मॉम मॉम बोटपी.
ओहो, पण त्याला बी नाही आहे, खाल्लेला आहे तो, माकडाने खाल्लाय.
नाही.
काजू खाऊ नको, बी घे फक्त त्याची.
काहीतरी बोल, व्हिडिओ काढ.
काय बोलू सांग, कसं वाटतं तुला?
मला चांगलं वाटतंय.
कसं वाटतंय?
हा,
दम लागला. आम्ही आता आलो करवंद घ्यायला.
दम लागलाय.
किती वर्षांनी आलीस?
मला आवडला.
किती वर्षांनी आलीस?
खूप लॉकडाऊनच्या नंतर आले.
नंतर आले ना. मस्त आहेत करवंद.
ए डबा आण ग.
शितू शेठ, काय कुठं?
यस. काय नाही, सुजाने राग दिल्याच्या नंतरला आज आलोय मी टायमानंतरला.
<laughs> हे दाखव, वाटी बनवली दाखव कशी.
थांब ना, थांब, तिथे राहिली तर.
रानमेवा बोलतात तो, रानमेवा.
रानमेवा.
हा, नॅचरल वाडगा.
म्हणून तुझ्या हात
आता भर.
आता मी ह्याच्यात भरीव करेन. जागा बनवायचा
आणि करवंद काढायची.
आणि टिपवायचं अशी.
तर आत्ता आम्ही आलोय जंगलमध्ये. मम्मी गेले वरच्या बाजूला. मस्त असा रानमेवा पिकलाय. हे आहेत काही मेडिसिनल प्लांट, कॅक्टसचा प्रकार आहे हा. माहिती असेल, गावाला राहतात, कोकणात राहतात त्यांना माहिती आहे. हे भरपूर साऱ्या ट्रीटमेंटसाठी यूज होतात. आणि इथे अख्खी आपली गँग आता रानमेवा कुटते. पावसाचं वातावरण झालं आहे, मध्ये पाऊस पडलेला, पण आता बघू पाऊस आला तर आला, नाहीतर आपण अजून वरच्या पट्ट्यात जाऊ. हां, आता दाखव, क्या बात आहे.
This is काजू आणि दिस इज कच्चा करवंद
हां,
काजू और आ जाओ ये बाजू.
आणि दिस इज तयार करवंद.
दिस इज तयार करून.
या, come to it.
Come to it हबीबी, come to Kokan.
Come to it.
हाय रांडेच्या,
तुपला
बहुत अच्छा.
शी.
ये देखो
नाईस
कप.
हे तुला माहितीये, ह्या ठिकाणी आम्ही नाव टाकायचो.
नाईस. आम्ही
आणि त्याच्यावर माती टाकायची.
पण फालतूपणा करायचो असाच.
चल वरती चल ग बे.
आम्ही पण असा.
Now Swapnali climbing. Come on Swapnali, hurry up.
Hari गेलाय मुंबईला, आता तू चल.
Now my chance. Now your chance.
डोक्यावरचा कडक ऊन आणि जंगलातला रानमेवा म्हणजेच मे महिन्याची सुट्टी. दर मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही गावाला येतो, मस्त अशी मजा करतो. ह्यावेळी आपण ड्रोनच्या साहाय्याने गाव बघितलं, जंगल बघितलं. ह्याआधी आम्ही कधीच आमचं गाव एवढ्या वरून पाहिलं नव्हतं, पण ड्रोनच्या साहाय्याने ह्यावेळी आम्हाला वरून गाव बघायला मिळालं. घरी पोचलो. सकाळी साफ केलेली कोलबी खाल्ली. मस्त असं त्यासोबत बांगडा फ्रायसुद्धा होतं. सगळे आम्ही एकत्रित जेवण करून आराम केला आणि रात्री मोनाचा बर्थडे होता, तर ते आम्ही सेलिब्रेट केलं.
तर आत्ता आम्ही आलो गावाला आणि बाजूलाच रिसॉर्ट होता, मग तिकडे व्हिजिट केला आहे. Bappu Farm House नाव आहे, गाडी इथे लावली आहे आणि मस्त अशी मजा चालली आहे. सगळे इकडे एन्जॉय करतात. <laughs> ए गेला, पकड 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 पकड.
Hi guys.
Video बनव.
Welcome back to my channel.
बोल पुढे.
आम्ही आता आलोय.
आमचे व्हिडिओ काढले आणि काय फोटो काढले आणि एन्जॉय करता. Thank you.
Viral. मागल्या काय उड्या मारतोय काय? गोविंदा रे गोपाला. कडक. हा लगेच डिसेंट मध्ये येतात हा पोरी. चला संध्याकाळ झाले आणि आता पाऊस पडणार आहे. पाऊस पडणार आहे पाऊस.
हाच पाणी आहे, थंड थंड आहे मस्त.
के नाचू आज छम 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 छम.
अरे ए गोविंजा. आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि सगळे मस्त असं एन्जॉय करतायत. आता रेन डान्स पण चालू झालाय. इथे रेन डान्स आहे. क्लायमेट मस्त झालाय. 2 दिवसाआधी पाऊस पडून गेला, त्यामुळे मस्त असा क्लायमेट झालाय. आता नंतर आपण घरी जाऊया आणि मजा करूया जरा. शितू बाकी सगळे इकडेच आहेत. आता रेन डान्स एन्जॉय करूया. मम्मीला इकडे थंडी लागली.